कुठे गेले? आहेत ना तिथं खाली.
सकाळी गेली ना?
रात्री.
रात्री गेली होय? मग सकाळी होती की इथे ती माणसं? अजून सकाळ तर इंडिकेटर चालू जायचं बघा तिथे, चालू जायचं.
पंची गाडी हो.
हा.
टाटाची गाडी.
झालं ना काय कोणाला?
नाही काय होत. ह्या ढिगाऱ्याला धडकली ही गाडी. ह्यावाल्या गाडी इकडून आलती सातारावरून.
इकडून आलेली वय?
हा, हे सातार
इकडून आली गाडी.
आणि हा लोणंदचा रस्ता.